सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महिला कार्यकर्ती शिबिर नूतन जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक यांच्या उपस्थितीत पार पडला. कडेगाव शहर अध्यक्षा शर्मिला शिंदे, विटा शहर महिला अध्यक्षा प्रतिभा काटकर यांच्या सत्काराचे यावेळी आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथमतः वक्ता सेलचे अध्यक्ष संतोष जाधव यांनी मिशन लोकसभा लढा लोकशाहीचा महाराष्ट्राच्या अस्मितेचा या विषयावर शिबिरातील उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. उपस्थितांचे स्वागत तासगाव तालुका अध्यक्षा नलिनी पवार यांनी केले. प्रास्ताविक जिल्हाध्यक्षा सुष्मिता जाधव यांनी केले. यावेळी देवराज पाटील, बाबासाहेब मुळीक, बाबासाहेब पाटील, प्रतिभा काटकर, शर्मिला शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन जिल्हाध्यक्ष देवराज पाटील यांनी मार्गदर्शन केले. सदर शिबिरासाठी सांगली जिल्हा महिला कार्यकारिणी सदस्य, प्रदेश प्रतिनिधी, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.